नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. गुजरातवरील कमी दाबाचं क्षेत्र आता थोडं राजस्थान आणि मध्य प्रदेशच्या सीमेवर पोहोचलं आहे, त्यामुळे ते भूभागावर सरकलं आहे. तर त्याच प्रमाणात तीव्र झालेलं पश्चिम बंगालकडील कमी दाबाचं क्षेत्र हे आता उत्तर भारताकडे सरकण्याची शक्यता आहे. एकवीस दिवस महाराष्ट्रात मुक्कामी राहिलेला मान्सून दोन दिवसात जवळपास अनेक राज्य पार करतोय. आता संपूर्ण गुजरात, मध्य प्रदेश, छत्तीसगड, ओरिसा, बिहार या राज्यांना पार करत तो आता राजस्थानपर्यंत पोहोचला आहे. अवघ्या काही दिवसात म्हणजे आपण जर अरबी समुद्राकडून बघितलं तर पाच जुलैला ज्या ठिकाणी मान्सून पोहोचतो त्या ठिकाणी अठरा जूनलाच मान्सून पोहोचला आहे. तर पूर्व भारताकडे पंधरा जूनला ज्या ठिकाणी मान्सून पोहोचतो त्या ठिकाणी अठरा जूनला पोहोचला आहे. म्हणजे थोडं पूर्व भारताकडून त्याची चाल ही थोडी धीमी आहे. मान्सूनचा प्रभाव असला तरी महाराष्ट्रात काही तुरळक भागात मेघगर्जनेसह पावसाचं वातावरण आज दिसतंय आणि गुजरातवरील कमी दाबाच्या प्रभावाचा हा थोडा परिणाम आहे. आपण अकरा तारखेपासून तर अठरा तारखेपर्यंत म्हणजे हा आठवडा जर बघितला तर या आठवड्यामध्ये आपल्याला मोठ्या पावसाची अपेक्षा होती महाराष्ट्रामध्ये आणि सर्वदूर सर्व महाराष्ट्रामध्ये हा पाऊस पडेल असा आमचा अंदाज होता जवळपास सर्वच अभ्यासकांचा. परंतु हा अंदाज चुकला आणि तो केवळ कोल्हापूर, सांगली, रत्नागिरी, सिंधू, संपूर्ण कोकण, त्यानंतर नाशिकसह जळगाव, छत्रपती संभाजीनगर आणि अहिल्यानगर, पुणे, सांगली, कोल्हापूर आणि सातारा, सिंधुदुर्ग या भागात या वातावरणाचा प्रभाव पडला. परंतु नंदुरबार, धुळ्यामध्ये त्याचा फारसा प्रभाव नव्हता किंवा मराठवाड्याचे खास करून जालना, परभणी, बीड, धाराशिव आणि सोलापूर या भागात बऱ्यापैकी घट राहिलेली आहे. पाऊस झाला आहे परंतु कमी प्रमाणात झाला आहे. धुळे, नंदुरबारमध्ये कमी प्रमाणात झाला आहे. बुलढाणा, अमरावतीत कमी प्रमाणात झाला आहे. परंतु त्याहीपेक्षा सर्वाधिक घट म्हणजे ज्या ठिकाणी पाऊसच झाला नाही असा अकोला, वाशिम, हिंगोली, नांदेड, लातूर, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली हे जिल्हे आहेत. परंतु एक लक्षात घ्या, अठ्ठावीस तारखेनंतर जो पाऊस सुरू होणार आहे त्या काळात पूर्व विदर्भ आणि विदर्भाचे बरेच जिल्हे हे पाऊस बघणार आहेत आणि कोकणातील जिल्ह्यांमध्ये पावसाचं सातत्य आता कायम राहणार आहे. गुजरातवर एक जे कमी दाबाचं क्षेत्र तयार झालं आहे, हे क्षेत्र थोडं आता मध्य प्रदेश आणि राजस्थानकडे सरकतंय आणि त्यासाठी जे वारे, बाष्पयुक्त वारे अरबी समुद्रातून येत आहेत, या वाऱ्यांचा प्रभाव हा कोकण म्हणजे उत्तर कोकण आणि उत्तर महाराष्ट्र असा आहे. त्यामुळे या ठिकाणी पावसाचं प्रमाण मुसळधार स्वरूपाचं देखील असू शकतं. तर पश्चिम बंगालवरील कमी दाब देखील तीव्र झाला आहे आणि दोन्ही कमी दाब एकमेकाकडे सरकतायत. या कमी दाबांमुळे महाराष्ट्रात उद्या मोठ्या प्रमाणात पाऊस होण्याची शक्यता आहे. त्यामध्ये मराठवाडा, विदर्भ, मध्य महाराष्ट्र असं पावसाळी क्षेत्र राहील. उद्या उत्तर कोकण आणि मध्य महाराष्ट्रात थोडं पावसाचं प्रमाण अधिक राहण्याची शक्यता आहे. कोकणात पाऊस राहील, पूर्व विदर्भात पाऊस राहील, परंतु मराठवाड्यात पावसाचं प्रमाण कमी होऊ शकतं किंवा उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, पश्चिम विदर्भात पावसाचं प्रमाण कमी होण्याची शक्यता एकवीस तारखेला आहे. बावीस तारखेलाही पूर्व विदर्भातील दोन जिल्हे म्हणजे गोंदिया आणि गडचिरोली आणि कोकणात पावसाच्या सरी आहेत. तेवीसलाही तीच परिस्थिती आहे. चोवीसलाही वातावरणात विशेष बदल नाही. पंचवीसलाही वातावरणात विशेष बदल नाही. सव्वीस तारखेला थोडं वातावरण बदलायला सुरुवात होईल. सत्तावीस तारखेला विदर्भाच्या पूर्व भागाकडून आणि कोकण भागाकडून वातावरणात बदल अपेक्षित आहे. आपण बघतो पूर्व आपण बघतो पूर्व विदर्भाच्या दिशेने कमी दाबाचं क्षेत्र सरकण्याची पूर्व विदर्भाच्या दिशेने कमी दाबाचं क्षेत्र सरकण्याची शक्यता आहे. दरम्यान कोकणात हलक्या ते मध्यम सरी होत राहणार आहे. ई सी एम डब्ल्यू मॉडेलने देखील उद्या कोकणात तीव्र पावसाची शक्यता आणि महारा उर्वरित महाराष्ट्रात मध्यम ते जोरदार पाऊस होण्याची शक्यता व्यक्त केली आहे. वीस तारखेपासून मात्र पावसाचं प्रमाण कमी होण्याची शक्यता आहे. चोवीस तारखेला महाराष्ट्राच्या काही भागात तुरळक पावसाळी परिस्थिती निर्माण होऊ शकते. पंचवीसलाही काही भागात तुरळक पाऊस होऊ शकतो. साधारण उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग आणि कोकण. वीस तारखेपासून सत्तावीस तारखेपर्यंत महाराष्ट्रात बऱ्यापैकी पावसाची उघडीप राहण्याचा अंदाज व्यक्त केला जातोय. अठ्ठावीसलाही तशी उघडीपच आहे, परंतु पूर्व विदर्भ आणि कोकणात पावसाचं प्रमाण असू शकतं.
एकोणतीसलाही पावसाचं प्रमाण कमीच आहे, परंतु कोकणातील आणि पूर्व विदर्भातील पावसाचं प्रमाण वाढेल. तीस तारखेला विदर्भ, उत्तर महाराष्ट्र आणि कोकण असं पावसाळी प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. एक तारखेलाही महाराष्ट्रात बऱ्याच प्रमाणात पाऊस राहील. दोन तारखेलाही मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रात पाऊस राहण्याची शक्यता आहे. विशाखापट्टणमच्या आणि भुवनेश्वरच्या दरम्यान एक कमी दाबाचं क्षेत्र तयार होऊन ते ओरिसा, छत्तीसगड, महाराष्ट्र असा परिणाम जुलैत सुरुवातीलाच करण्याची शक्यता असल्यामुळे दरम्यान मोठ्या पावसाचे संकेत आहेत. परंतु हा पुढचा अंदाज आहे. दररोजचे अपडेट बघणे यासाठी आवश्यक आहे. सध्या आपण बघतो नंदुरबार, पालघर, नाशिक पश्चिम भागामध्ये आणि थोडक्यात जळगावच्या काही भागात आणि धुळ्याच्या काही भागामध्ये, त्यानंतर मुंबईच्या आणि नवी मुंबईच्या काही भागात पावसाचा जोर आहे. त्याच दरम्यान चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात देखील पावसाचा जोर दाखवला जातोय. सत्तावीस तारखेपर्यंत आपण जर बघितलं तर महाराष्ट्रामध्ये खास करून पूर्व विदर्भाच्या काही भागात आणि कोकणात पावसाचं प्रमाण राहणार आहे. इतरत्र खंड नाही, परंतु हलका तो मध्यम स्वरूपाच्या सरी भाग बदलत होत राहतील. मात्र सत्तावीस ते दोन जुलैपर्यंत विदर्भाच्या दिशेने कमी दाबाचं क्षेत्र तयार होईल आणि विदर्भामध्ये मोठे पाऊस होऊ शकतात, मराठवाड्यात मोठे पाऊस होऊ शकतात, कोकणात पावसाचं प्रमाण अति तीव्र होऊ शकतं. त्यामुळे महाराष्ट्रात पावसाच्या ॲक्टिव्हिटीज साधारण अठ्ठावीस तारखेनंतर वाढतील असा आपला प्राथमिक अंदाज आहे. परंतु हे अंदाज पुढचे असल्यामुळे यामध्ये बदल होत राहील. उद्या महाराष्ट्राच्या बहुतांश भागात जोरदार पावसाची शक्यता आहे. यामध्ये बहुतांश कोकणातील सर्व जिल्हे, नाशिकसह पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, लातूर, धाराशिव, बीड, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, वाशिम, हिंगोली, परभणी, नांदेड या बहुतांश जिल्ह्यामध्ये आणि थोडं नंदुरबार, धुळे, जळगावकडचं वातावरण कमीही होऊ शकतं, परंतु हलक्या स्वरूपात पाऊस याही ठिकाणी राहील. वीस तारखेलाही पश्चिम महाराष्ट्राच्या काही भागात आणि घाटमाथ्यावर कोकणमध्ये पावसाळी प्रमाण राहणार आहे. एकवीस तारखेला पूर्ण पाऊस उघडणार नाही, काही ठिकाणी स्थानिक वातावरण तयार होऊ शकतं, मात्र वाऱ्यांचा वेग वाढेल. तेवीसला थोडं विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्राच्या उत्तरेला पावसाचं क्षेत्र आहे कोकणबरोबर. चोवीसला उत्तर महाराष्ट्रासह कोकणात पावसाची शक्यता आहे. थोडं पंचवीस तारखेलाही अकोला, अमरावती, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, जालना, जळगाव आणि उत्तर महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यांमध्ये आणि इतरही जिल्ह्यांमध्ये थोडं पावसाळी परिस्थिती निर्माण होऊ शकते पंचवीस तारखेला कोकणासहित. सत्तावीसलाही मान्सून सरी महाराष्ट्रात असू शकतात. अठ्ठावीसला पूर्व विदर्भात पावसाळी प्रमाण वाढेल. महाराष्ट्रातही तुरळक सरी होतील. एकोणतीसलाही उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, कोकण असं पावसाळी क्षेत्र हलक्या स्वरूपात तयार होईल. तीस तारखेला मात्र महाराष्ट्रात जोरदार पाऊस असण्याची शक्यता विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणात राहणार आहे. एक तारखेला एक खूप मोठं पावसाळी क्षेत्र महाराष्ट्रामध्ये सक्रिय होणार आहे. तो दोन तारखेला पश्चिम महाराष्ट्रासहित कोकण आणि विदर्भात जोर घेणार आहे. त्यामुळं एकदम तीव्र असं पावसाळी वातावरण तीस तारखेपासून तर दोन तारखेपर्यंत आहे. या ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पाऊस महाराष्ट्र बघणार आहे. आणि मी नेहमी सांगत आलेलो आहे, जेव्हा पुढचे अंदाज मी देतो तेव्हा त्यामध्ये बदल होत असतो आणि त्यामुळे ते अंदाज आपल्याला सारखे बघितले पाहिजेत आणि जसा बदल होतोय ते लक्षात घेतला पाहिजे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.